स्टॉकहोम सिंड्रोम अशी एक मानसिक अवस्था आहे, स्थिती आहे, सिद्धांत आहे जे स्पष्ट करण्याचा प्रयत्न करते की का काही बंधकांचे कधीकधी त्यांच्या अपहरणकर्त्यांबद्दल भावना निर्माण होतात, मानसिक संबंध निर्माण होतात, बंधकाच्या मनात अपहरणकर्त्यांबद्दल सकारात्मक भावना निर्माण होतात, शारीरिक, मानसिक आणि लैंगिक अत्याचार करणाऱ्यांबद्दल सकारात्मक भावना निर्माण होतात. म्हणजे थोडक्यात सांगायचे झाले, जी व्यक्ती नकारात्मक वागते त्या व्यक्तीबद्दल सकारात्मक भावना निर्माण होतात. आणि मी स्पष्ट सांगतो की हे प्रेम नाही. जर काही मजबुरीमुळे नकारात्मक व्यक्तीसोबत राहत असेल तर आपण ते समजू शकतो, पण ही जर मानसिक समस्या असेल तर त्या व्यक्तीला जागे करा आणि तरीही सुधरत नसेल तर अशा व्यक्तीला तुमच्या आयुष्यातून बाहेर काढा किंवा तुम्ही तिथून निघून जा, कारण त्यांनी तो निर्णय घेतलेला असतो. मानसशास्त्र असे अनेक गैरसमज दूर करते, म्हणून आपल्या आयुष्यात मानसशास्त्र आणि अध्यात्माला महत्त्व द्या. पण कृपया मानसशास्त्र आणि अध्यात्मात समान धागा शोधण्याचा प्रयत्न करू नका. दोन्ही शास्त्र त्यांच्या जागी अगदी योग्य आहेत. भिन्न शास्त्रांचा आदर करायला शिका, हे तुमच्या फायद्यासाठीच आहे. धन्यवाद. अश्विनी कुमार.